So for the Ganpati decoration. Hello Dokyala_shot_naka_deu family. तर आज आहे कोकणातला डे फर्स्ट. तर आत्ताच पप्पांनी नारळ सोललेले आहेत. तर हा नारळांच्या ह्या खिशा आहेत. पायाला काहीतरी लागलं. तर आता अजून नारळ आहेत, ते सगळे किसायचेत. आणि जरा आवरावर काल आम्ही डेकोरेशन स्टार्ट केलं आणि जसं मी बोलले होते की आम्ही ह्यावेळी विठ्ठल बनवणार आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं आम्ही मस्तपैकी थर्माकॉलवरती कटिंग वगैरे करून रात्रभर जरा जागरण करून सगळं केलेलं आहे. तर मी आता इथे आलेली हे कढीपत्ता आणि थोडी हळदीची पाने घ्यायला. मी तुम्हाला दाखवते काय काय आहे इथे. तर बाय the way, हे आमचं बॅक साईडचं घर आहे, तिथे स्टोर रूम वगैरे सगळं आहे आणि हे आमचं घर आहे इथे ह्या साईडला. तर आता मी जरा कढीपत्ता घ्यायला आली आहे. कढीपत्ता कुठे गेला? तर मी तुम्हाला हळदीची पानं पण दाखवते.
ए जानू, ते नारळ आपण घेऊन दुसरे नारळ दे.
हां हो, कढीपत्ता कुठे गेला बाप्पा?
हे पडलं, हे बघ, हे पडलं. हा काय
कढीपत्ता, कढीपत्ता हाच ना?
कढीपत्ता कोपऱ्यात ते नाही, ते शेवगा आहे तो. हे पडला, ह्याच्यावर तो पडला.
ह्यांची कामं चालली आहेत पप्पांची. त्यांना आवडत नाही मी असं हाफ पॅन्टवरती त्यांचं शूटिंग केलेलं, तर मी त्यांना दाखवत नाही आता तुम्हाला. कढीपत्ता कुठे गेला इथला?
ते तमालपत्र आहे. कढीपत्त्याच्या कोपऱ्यात आहे, त्या कोपऱ्यात तिकडे. हे तमालपत्र आहे.
ओके,
त्या पुढ्यातले जास्वंद आहेत.
इथे होतं ना पुढे कुठेतरी कढीपत्ता आणायला लावला आईने मला.
कढीपत्ता नाही, तो तमालपत्र आहे ते. आणि ते हळद आहे.
हळदीची पानं पण पाहिजे पण.
हा शेवगा आहे.
तर ही आहेत हळदीची पानं. आणि आता आम्ही शक्यतो याला मोदक वगैरे करताना, चाय वगैरे करताना हे करतो.
एकदम त्या कोपऱ्यात आहे.
तर मी आता चायसाठी नेते हळदीचं पण, हळदी चायसाठी नेते, चाय बनवते तुम्हाला.
आणि तोडून मला खराब नको. हां,
ओके, आणि हाय नारळ, हाय नारळ, हाय नारळ, नारळ फारच आहेत आमच्याकडे. अगं आई, कढीपत्ता कुठे गेला ग इथला? पुढे आहे काय? तर हळदीची मी चाय बनव, चाय. मला हळदीची चाय फार आवडते आणि माझ्याकडे गावी आली की मी त्याच्यामध्ये नेहमी टाकत असते. असे काही हरकती करत असते मी. ए आई, कढीपत्ता कुठे बोललीस?
तिथे त्या कोपऱ्यात.
मग चप्पल घालून जावं लागेल ना.
तुला आणायचंय का?
कढीपत्ता आणायचा होता.
कढीपत्ता तिकडच्या कोपऱ्यात आहे, त्या कोपऱ्यात, एकदम कोपऱ्यात.
चप्पल घालून जा, पडशील तिकडे.
ते नारळ.
ही कशाला काढली?
चाय टाकायला.
हेका गावतली ती मोत का?
भेटेल की, आहेत की, खूप आहेत.
वनिता, ते नारळ ठेवून तुझं दुसरं नारळ दे.
नेऊ काय ती जाताना.
दे आता अंगावर जरा.
तर हे आहे जास्वंद. आता जास्वंद दाखवण्यासारखं नाही, कारण जास्वंद युज्युअली आपण सगळीकडेच बघायला लागलो आजकाल. आणि मला बरीच झाडं माहिती नसतात, कारण काही गावातले असे टिपिकल काहीतरी असे हे असतात, तशी झाडं असतात, त्याच्यामुळे मला बऱ्याच झाडांची नावं पण माहिती नसतात. तर ह्यातला कढीपत्ता कुठे गेला? मला कढीपत्ता अजून पण भेटत नाही आहे. जर तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही शोधा ह्यामध्ये कढीपत्ता कुठे आहे. आणि तुम्ही शोधलात तरी मला काय त्याचा फायदा नाही, कारण मी तो गावी पोचल्यावर दिसेल मला कढीपत्ता कुठे.
घेतलं काय?
कढीपत्ता नाही पप्पा,
ते कोपऱ्यात होतं इकडे नारळ.
मग पुढे होता तो माहिती आहे, इथला कुठे गेला?
ते लिंबाचं आहे कोपऱ्यातलं. तुझ्या आता करता ते पलीकडचं सागाचं आहे.
ते माहिती आहे मला, हे निंबाचं आहे ते माहिती आहे, साग आहे, हां हे माहिती आहे, पण कढीपत्ता नाही दिसत आहे मला इथे कुठे.
हे हे लिंबाचं. तो त्याच्या पाठी.
हां,
हे पाठी गेला बघ. नाही ग,
कढीपत्ता नाही पप्पा, तो
गेला कडपत्ता येत नाही.
कढीपत्ता गेला.
हे लिंबू आहे.
तिकडे होता ना एक कोपऱ्यात, तिथे पुढे लावलेला.
इथे इथेच होता कोपऱ्यात. हा चाफा आहे.
हा टायकोडच आहे ना?
नाही नाही, चाफा तो.
हे का होय होतं?
Oh my god, so finally we got this कढीपत्ता झाड. इसलिए बोलते हैं की mummy is a solution of all problems.
हे दाखवतो. इथले रोप काढले मी कडपत्ता.
तर ही आल्यावरती आम्हाला कढीपत्त्याचं झाड सापडलं. ते कढीपत्त्याचं झाड इथे वरती लपून बसलंय या झाडांमध्ये. तसं ते तिकडे पण होतं आधी, पण स्काय किती छान दिसते बाई, ब्ल्यू एकदम. आणि असं नारळाची माळी झाड.
हे सुरणचे टाक ना, हे बघ सुरण.
हां, आपण जे सुरण खातो ना त्याचं झाड आहे हे सुरणाचं, हे वाला.
त्याचं झाड. हे सुरण.
आई ते टायकोळ आहे का सांग बरं, तिथे एक पान आलंय.
हे बघ, हे अननसाची झाड आहे ते.
हे अननस आहे, ते दाखवलं वाटतं मी.
हे बघ.
हे अननस आहे आणि हे सुरणचं आहे.
ते शोच हे अळू.
आई तिकडे सांग ना, ते आहे ते पान, ते पान आहे ते टायकोळ आहे का गाई?
हा हापूस आहे. हा.
ते पान आहे ते टायकोळचं आहे का?
कुठलं?
तसली पानं तिथे पण आली आहेत.
त्या ऐकलं.
हां, मग हे पण टायकोळच आहे वाटतं, इथे आले ते.
तुला दाखवले. मेलं डोळ्यान चालू केलं. हे अननस, हे पेरू आहे.
हे बाय हे गोल पान
हे पेरूचं झाड आहे.
आणि हा बनाना आहे. थोडासा इथून हे झालं आहे, आता मी याला कापणार, चिप्स म्हणा. ते पण ते टायकोळ आहे का ते विचारते मी. सू शू.
कुठलं? नाही, ते रानाचीतलं झाड आहे.
हा पण अननस आहे.
ह्यो फणस आहे. आता मे महिन्यात लागलेला.
आणि हा फणस आम्ही ह्याचीच फणस नेला होता आणि जे जे सगळ्या लोकांनी फणस खाल्ला त्यांना सांगतोय आम्ही तो हाच फणस आहे.
हा, तो हाच आहे. हा हापूस,
आणि हा एक हापूस आणि तिकडे कलम आहे चिकू.
ते चिकू, ह्यो हे पेरूचं, ते केशर.
आई कधी लावलं तेवढे झाडं?
झाली की ह्याला 5 वर्ष लागलं या वर्षी. नाही, 5 वर्ष होऊन गेली, 6 वर्ष झाली असती. नारळ,
वाडाची झाडं
नारियल, नारियल
अननसले टोचतो. एक काम करते, मी काढते.
काठी आहे ना, काठी थोडीशी उंच गेलं त्या त्यांना बघ किती.
कळालं मला, मी काढते. हॅलो Dokyala_shot_naka_deu family. तर तुम्ही बघताय इथे काय चालू आहे, काम चालू आहे माझं. कारण मी पहिले 2 दिवस वर्क फ्रॉम होम घेतलं आहे, कारण मी रिसेंटली जॉब चेंज केला होता, तर मला एवढी सुट्टी भेटणार नाही. तर मी माझं काम करत करत आता सगळं काम करणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की मला कसा मस्तपैकी व्ह्यू भेटला आहे त्यात. ही आहे आमची विंडो आणि ह्या साईडला बघा असा व्ह्यू भेटला आहे का कधी कोणाला भेटला असेल, पण मला तरी माझा आवडला. आणि इथे कामं चालू आहेत. टनन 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 टन. तर आता हे संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हे असंच चालू राहणार आहे माझं. मध्ये जाऊन फक्त जेवून येईल, जसं सकाळी नाश्ता करून आली. तर बघू आता मला काम कधी करायला भेटतं आहे घरचं, नाही तर आईच्या शिव्या पडतील मला, काय करते तू. त्याच्यामुळे मला जरा मध्ये मध्ये जाऊन हेल्प करावी लागेल. पण मी आधी माझं काम फटाफट कंप्लीट करून घेते. मी तुम्हाला टॉप व्ह्यू दाखवते कसा दिसतो ते. So now it's a snacks time. आणि गावी आलो आहे आणि आमच्या इथले जे नंदू वडापाववाले आहेत काका, आणि त्यांचा वडापाव नाही खाल्ला असं कधीच नाही झालेलं आहे. आणि तो मी आता खाते, thanks to पप्पा.
इकडे कर बघ, खाली बघ.
So for the Ganpati decoration we have here Swamini Parab
काय का बघा
presenting the lily flowers.
doctor
<laughs> Lilies
चावलेला कोण मच्छर बिच्छर?
Your battery, please charge.
उपयोग तुम्ही केलेला आहे का?
वरती येतात.
केलेला आहे का? Oh my God, you can look at her attitude. Oh my God.
ये तुका ते आणता येऊ का ना इथे ये आमका अंदर
Oh my, पप्पांचा ओरडा खाशील त्याच्यावर बसशील तर.
काय कर माहितीये
फुलवंती लाडाची नवसाची.
मीठ गरम करा तव्यावर, तो त्यांचा पडत जा
आम्ही काय करायचे?
काय काय
आणि त्या नंतर इन्फेक्शन
आला ओरडा खाल्लास? कॉंग्रॅच्युलेशन्स स्वामिनी.
तुरटी
नॅचरली
डेकोरेशन तुझं तुझं
तुरटीचा जरासा त्या टोकावर
बाबूला घेऊन जाऊया. बाबूला कधी कॉम्पिटिशन मध्ये मोर बनवला तर उपयोगाला येईल.
श्री मोर.
तुरटी असं
जाणो आता ते एवढं पेस्ट करतो
तर डेकोरेशनचा आता हा आमचा सेटअप झालेला आहे.
आणि हळद लावायची, बसतली गाठ.
मी. हे हे पुढे पुढे ढकल.
ठीक आहे, चालेल.
मी पुढे ढकलतो.
चल. आता आम्ही असं सगळं गणपती डेकोरेशनचं सामान काढलेलं आहे.
ते लोळून ठेव ना. ते सामान आणलं ते घेऊन जा.
अँड काय चाललंय तुझं?
आता मी आली आहे बालीमध्ये गाईज. बालीमध्ये माझं हे झालेलं आहे, स्वागत झालेलं आहे आणि आमच्याकडे दरवेळेस वेगवेगळ्या वरमाला.
स्वागत होत आहे वेगवेगळ्या. तुम्ही हे तुमचं एक 4 दिवसांसाठी आहे, तुमचं स्टेकेशन इथे असेल.
4 दिवसांची अनलॉक करा तुम्ही आणि ही वरमाला मिळवा.
मी आणतले.
ये गाईज,
हे
बालीला आल्यासारखं.
कसं वाटतंय बालीला येऊन?
हे बालीला आल्यात मॅडम एअरपोर्टवरून.
बालीला आले तर तुम्हाला एअरपोर्टवरून असं स्वागत.
खराब झालो आता. खराब झालो
ताईचं आणि काकीचं भाऊ
Welcome.
टाकून देऊ.
झालेलं आहे. ए, ते खराब झाले हा, त्याला काढू नकोस.
जानू, इकडे दाखव ना पप्पांचा welcome.
इकडे
Welcome.
पप्पा तर फुल वेकेशन
खराब झाला होता.
पकडा तुम्ही हे तुमच्या
शॉप बीट शॉप
एअरपोर्टवरून आल्यावर वाटतं.
फॅन्स.
टाळ्या.
ये
हे बघ एक तुझ्या सुपारी.
एअरपोर्टला कोण भेटलं? रवी बरं भेटले.
रवी बरोबर.
झाडू आणतो जरा. काढूया
तर ते सगळं काढायचं आहे आणि विठ्ठल तुम्ही तिकडे बघताय.
टाकून देऊ ना, ते का यावं
काय काय ते?
पूर्ण नाही दाखवणार, पूर्ण नाही दाखवणार.
असा भांडा.
बघा, अर्ध झालेलं आहे, बाकी आहे, बाकी सगळं.
हा
असू दे.
आणि हे सगळं अजून सगळंच बाकी आहे अजून.
टाकून नाही टाकत. कपडा कपडा बाजूला व्हायचा नंतर आठवत नाही.
अरे, याच्यात सामानच नाहीये.
स्वामीनी फटाफट करायचेत कामं, इथे सगळं बाकी आहे. आणि आता हे ह्या साईडनं असा मंडप घालून झालेला आहे.
दाखव जरा मला. माझा दिव्य चेहरा दिसला पाहिजे. माझा दिव्य चेहरा तुझ्या ब्लॉगमध्ये दिसला पाहिजे, त्याशिवाय ब्लॉग केलाच नाही.
नको असल्यावर काढून टाकायचं.
चल, आता हे मला करायला लागू दे.
ते गोंडा भर. सर्व गांधर्व नरेंद्र सम्राट.